भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाल्याने देशभरात स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाचा उत्साह दिसून येतो. PATHROT येथे मुस्लिम समुदायाने काढलेल्या तिरंगा रॅलीवर आर्य समाज मंदिर विश्वस्तांनी पुष्पवृष्टी केली असता रॅलीत सहभागी देशभक्तात उत्साह संचारला. देशभरात 75व्या स्वातंत्र्य दिनाची तयारी शेवटच्या टप्प्यात असताना रविवारी दुपारी PATHROT बसस्थानक परिसरातील मशीदजवळून मुस्लिम समुदायाने तिरंगा रॅली पूर्ण गावातून काढली होती. आर्य समाज चौकात तिरंगा फेरी आली असता आर्य समाज विश्वस्तांनी पुष्पवृष्टी केली. पुष्पवृष्टीचा वर्षाव होताच रॅलीत सहभागी देशभक्तात आनंदाचे वातावरण पसरले होते. यावेळी प्रधान कोसरे, अशोक नागे, नितीन दुर्बुडे, सुरेश ठाकरे आदी उपस्थित होते. तिरंगा रॅलीत माजी उपसरपंच अन्सार दिलावर, आसिफ सौदागर, सलीम फिटर, जाकीर बेग मिर्झा, भाजपा पदाधिकारी सुधीर रसे, समीर हावरे, ग्रामपंचायत पदाधिकारी सहभागी झाले होते. रॅलीत पोलीस बंदोबस्त ठाणेदार सचिन जाधव, सुनील पवार, अशोक पळसपगार, हेमंत येरखडे यांनी चोख ठेवला होता. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.